पसारा जर तुम्ही बघत असाल ना तर चड्ड्या बिड्ड्या नका बघवा का माझ्या.
कुठं ढोल का कुठं तांबे,
<laughs> हे सगळ्या घराचं काम चालू केले, कलरी मारायचा आतमध्ये तो. हे बघा, हे बी घर, हे आमचा आजोबा.
आजोबा तर दाखव. माझे आजोबा ते बघ तिथे.
अच्छा, आमच्या बाबांचं बाबा.
बाबा.
लाईट बंद करणे पडेगा. हे बघा, आमचं माझं पंजोबा, पंजोबाच ना?
हा, पंजोबा.
हा, पंजोबा. ए गोंडस, काय बघतोय तू आकुन? तू आज मला बघून हसत नाही का? राग आला नाही? हसत राग आला?
राग आला.
रागवला का तू बाळा? त्या दिवशी मी घेतला नाही म्हणून रागवला नाही? रागवला? अगं बाई दे टाक. Hello guys, very good morning. स्वागत आहे तुमच्या सर्वांचं आपल्या चॅनलवर अजून एक नवीन व्हिडिओमध्ये. सो गाईज, कसे सगळी मंडळी, बरी आहेत का नाही? जरा बरी आहेत का नाही सांगा जरा.
तू नाही दिसत बाई.
मुक्याचा ढोंग नका घेऊ, कमेंट सेक्शनमध्ये सांगा सगळी कशी आहेत कशी नाही. हा, ये ही पण उभी राहिली बघा ही. नाही, एवढा पसारा जर तुम्ही बघत असाल ना तर चड्ड्या बिड्ड्या नका बघवा का माझ्या.
कुठं ढोल का कुठं तांबे,
<laughs> हे सगळ्या घराचं काम चालू केले, कलरी मारायचा आतमध्ये तुमको तुम्हाला दाखवतो, थांबा. ये आली बाबा खेळायला आली खुशी.
माझे आजोबा दाखव त्यांना, आजोबा तर दाखव.
हे बघा, हे बी घर, हे आमचा आजोबा.
माझे आजोबा ते बघ तिथे.
अच्छा, आमच्या बाबांचं बाबा.
बाबा.
लाईट बंद करणे पडेगा. हे बघा, आमचं माझं पंजोबा, पंजोबाच ना?
हा, पंजोबा.
हा, पंजोबा. हे आमचा डाकू वेद
हिरो.
नाही हो बाई भाग्या.
हिरोईन.
हा, हे मामा मामू.
आणि फॅमिली त्यांची.
ओके ना, चला आता दाखवतो तुम्ही इकडे काय काय शिजवले. या हे बघा, खेळणे मांडल्यान, शेंगा घेतल्यान खेळायला, नाही सॉरी खायला शेंगा घेतल्या नाही की भांडी घेतल्या खेळायला. कुठं चालले आता? चालले कुठं? आज जाम घरान खतारा आहे, खतारा
तिकडे तर दाखव.
जाम खतारा आहे घरान, कारण की आता कलरचं काम.
बघा, गॅसवर ठेवले या बघ.
बघा कपडं बिपरं. अरे चड्ड्या नका बघू, चड्ड्या नका बघू. बघू शकता गाईज, कलर पेंटिंगचं काम चालू केलेलं आहे आमच्या इथं. गणपतीची तयारी चालू झालेली आहे. तुमची झाली का नाही झाली? आता हे पुट्टी मारून सगळा क्लीन करायला घेतले. बरोबर काम करा का?
हाँ हाँ, बरोबर बरोबर.
<laughs> इधर देखो. हाँ
नेहरू मार मार करके सब काम खराब कर दिए.
हाँ हाँ, क्या ऐसा है क्या?
ढलाई ढलाई करना पड़ रहा है घिस करके. हाँ फिर.
वो नीचे पड़ रहा था वो धीरे धीरे. ओके, त्याला वाटतं काहीतरी सिमेंट पाणी का कधी घेतले. या बघा इकडे कालवण रामिटा पाहिजे का तुम्हाला? हे आता सगळा भरायला घेतले, काम पच्चीस करायला घेतले. गणपतीची तयारी नाही.
ओके, आणि काय बघू शकता आमचा पार्थ पण इकडे आलेला आहे. अरे पार्थ, आता मी आंघोळ नाही केली. पार्थ वाला तर खूप चांगला असा वास वास सुटलेला आहे, मस्त पैकी आंघोळ वगैरे करके आलेला आहे. आणि काय वास वाकून काय बघतो, ए ए गोंडस काय बघतोय तू वाकून? तू आज मला बघून हसत नाही का? राग आला? नाही हसत. राग आला?
राग आला.
रागवला का तू बाळा? त्या दिवशी मी घेतला नाही म्हणून रागवला. नाही रागवला? अगं बाई देट आली, किती छान शर्ट, किती मस्त घातलं तू बघ, एवढा भारी शर्ट कुठून हाणलं? चड्डी पण लय भारीच आहे तुझी. ए लालू
दिक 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 दिक.
हाय बोल, हाय सर्वांना बोल, हाय हाय गाईस. टरारा टरारा. पण ए पार्थ तुला काय झालं? नाही हो नाही नाही असणार, जाऊन दे, नाही असणार तर नको हसवा, उद्या हसवा, उद्या हसू आपण, उद्या पण नाही, मग परवा, परवा पण नाही, हो चालेल, परवा पण नाही.
शी केली.
अग बाई काय झालं तुला? असं राग कसला आलाय?
आईला पडला आपला बाबू पडला.
माझा राग आलाय का रे तुला? अरे चावट. हा लाव फोन लाव, मम्मीला फोन लाव, मामीला फोन लाव, आमच्या ममता मम्मीला फोन लाव, फोन लाव. हॅलो मम्मी,
हॅलो.
काय करतेस? जेवलीस का? ओके चला आता जाऊया आपण, मस्त आंघोळ करून येतो आम्ही, आंघोळ करून येतो मी. <laughs> अगं बाई हसली गोड. बाई भावाचा आता ये ग. तर चला गाईज मस्त जेवायला घेतलेच ना, तर तुम्ही बोला खरंच राक्षस आहे ह्यो. हो हे बघा चार पाच अंडी, सॉरी पाच अंडी, एक अंडा खाल्ला मी आणि एक अंडा अभि खाके घेतलाय. आणि चिकन, गावठी चिकन घेतले थोडासा, आणि थोडासा बॉयलर चिकन घेतले आणि अंडी घेतल्या. नक्कीच की आता जोर जेता. टिकली नाही लावली वाटतं आज मी. हो टिकली नाही लावली यार, जाऊ दे, मेरे को ऐसा फील हो रहा है ना, जाऊ दे चला आता जेवण घे के लावता. काय बोलला? व्हेरी नाईस, बघू शकता आता. चला बापरे एवढा भारी ग्लास मध्ये तू थम्सअप पितो आज? हा कसला आहे?
तुझाच ग्लास
माझा आहे, माझा नाही तो.
तुझा तुम्ही आणले.
बापरे बापरे, एकदा चेअर्स कर, एकदा स्टाईल मध्ये पी ना, गोव्याला आल्यासारखा फील घे ना. वा. ओके गाईज फायनली झालेला आहे सगळं जेवण वगैरे करून. आणि कवट्यांचं पोल काय बोलतात रे याला, बिन, कवटांचं बिन नाही खात, गरम परत फोऱ्या उठ्ठान अंगावर. आता चाललो कावल्यानं टाकायला. चला कावे कावे कावे.
ए माहिती का, ए सेट घेतलेला आपण तेव्हा इथे आलेलो नाईट. नाही नाही, आयफोन घेतलेला तेव्हा आलेलो नाईट मोड.
तेव्हा तरी नाही का आपण तिकडे फोटो केला.
हा,
चला काय, आम्ही आल्या होता उद्यानमध्ये, कुठल्या तरी उद्यानमध्ये आलोय आणि तुम्ही बघा हा लॉक असलेल्या उद्यानमध्ये आल्यावर वर्षा उड्या टाकून आल्यावर.
लॉक असलेल्या. मस्त येईल इथे व्हिडिओ मारी. इथेच बनव ना.
ए एक डान्स कर ना, डोंगर हिरवा गार कर ना. ए लवकर बघ, एकच स्टेप नाही तर लपडा होल. हा तसाच तसाच तसा. इकडे बघ,
पेंग्विन पेंग्विन स्टाईल में.
इकडे बघ ना, नाही तर बघ नाकटा करीन, चड्डी करीन, नेणार नाही. ओके गाईस, तर चला आता मस्तपैकी जिममध्ये आलेलो आहे आणि आता वर्कआउट अर्धा झालेला आहे, बघू शकता तुम्ही. आणि आता परत वर्कआउट करणार आहे मी, थोडासा ट्रायसेप्स मारणार आहे, ट्रायसेप फुल फुगवणार आहे. तुला आहेत का माझ्यासारखे ट्रायसेप्स? खरंच आहेत बॉडी भारी झाली रे तुझी, माझ्यासारखी थोडीफार. I like sixty nine. माझी बॉडी बघ एवढी टॅन झाली, सॉरी हात डायरेक्ट वेगळा भाग दिसतं डायरेक्ट इंडिया पाकिस्तान. ओके चला कर सुरुवात.
ऍक्टर आहे पुढे.
आता बसंती नाचाची थांबली.
अरे यार बसंती आई.
बसंती बसंती ए बसंती मुझे छोड़ के मत जा बसंती, बसंती बसंती मुझे छोड़ के मत जाना बसंती, ए बसंती.
अरे चल लिहून टाकू, चल पुढचं, चल आता लगेच जायचं उगाच चल.
ओके गाईस, तर आलेल्या जिमवर आता वर्कआउट करून जेवायला घेतलेला आहे मस्तपैकी. याने गोंगाट घातले जाम. आता वाजव ना.
शिवशंकराच अवतार देव मार्तंड मल्हार, तुझे गडाला नऊ लाख पायऱ्या, देव खेळतो भगताचे अंगान, देवा गोंधळ मांडीला मांडीला तुझा रे गावान, सारा गाव लोक जमला जमला तुझे लगीन देवाच लागल, लगीन देवाच लागल, सार जमल लगीन देवाच लागल.
ओके गाईस, तर आलेलो आता हॉटेलमध्ये मस्तपैकी आणि इकडे ऑर्डर चालू आहे प्युअर व्हेजची. इकडे प्युअर व्हेजसाठी नवीन कढाई लावलेली आहे आम्ही, बघू शकता. आणि इकडे पण नवीन काम चालू केलेलं आहे, प्युअर व्हेजची कढाई नवीन आणलेली आहे आणि नॉन व्हेजची. आणि तिकडे प्युअर व्हेजचा तेल ठेवलेला आहे, बरोबर ना दोस्तात?
हा.
काम बच्चीच आहे ना, चांगला द्या का प्युअर व्हेज एकदम. हा, या काय बनवायला घेतले, वटण विटण टाकले, rice pure veg.
हा.
Okay guys, बघू शकता ज्या ना कोणा प्युअर व्हेज खायचं असेल न्यू मानच्या हॉटेलमध्ये प्युअर व्हेज पण अवेलेबल आहे. आणि पनीर चिल्लीचं पनीर एकदम ताजा ताजा, खायला मजा. उस्ताद काय बनवतो मला भेटेल का काही बनवल्यावर? काय दादा राईसमध्ये पण फुल माल मटेरियल टाकता आता उस्ताद, नाही रे उस्ताद? व्हेज व्हेज राईस का? ओके गाईस, तर चला आता आलेलो आहे जस्ट घरी आणि आता बोर्नव्हिटा प्यायला घेतले, त्याच्याने कांदे पोहे टाकले, मटण बिटन मस्त होता, कोंबराची भाजी होती, बघू शकता. लॅपेटा लॅपेटा छपेटा होता, जाऊन दे. आणि या काय इथं बनवले मस्त खीर भाजी आहे, बिड्डा, या बटाटा उसल. तर काही खायची इच्छा नाही, डाईट चालू केले तर बोलू नको, या लपेटा सपेटा खायचा होता, पण जाऊ दे नाही खात, दूध पिताव न झोपताव ना. पाऊस पण एवढा धोधो पडतोय काय सांगू तुमको, आवरा कोसळलाय जाम बेकार कोसळलाय, धोधो पडतोय वगैरे, धोधो पाऊस पडतोय. तर चला काय, आजची व्हिडिओ आवडली असेल तर नक्की लाईक करा, लाईक करायला विसरू नका आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. ज्याने कोण नसेल केला चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये, नेक्स्ट ब्लॉगमध्ये. तोपर्यंत तुम्ही तुमची काळजी घ्या. I love you guys.